नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण बाजरीच्या पीठाची चपाती किंवा बाजरीच्या पिठाचे फुलके कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि अतिशय युनिक अशी रेसिपी आपण बघणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी बघितलेली नसेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण बाजरीच्या पीठाची चपाती किंवा फुलके बनवतोय. त्यासाठी आपल्याला बाजरीच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. उकड काढण्याचं कारण म्हणजे बाजरीच्या पिठाची जर उकड काढली तर पीठ चिकट येईल आणि फुलके छान होतील, त्यामुळे आपल्याला उकड काढायची आहे. तर सुरुवातीला उकड काढून घेण्यासाठी इथे मी कढई गॅसवर ठेवली आहे आणि कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलंय. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर बाजरीच्या पिठामध्ये आपल्याला मीठ लागतं, त्यामुळे इथे चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाण्याला इथे चांगली उकळी आलेली आहे, मीठ सुद्धा टाकलंय. आता यानंतर आपल्याला यामध्ये समप्रमाणामध्ये म्हणजेच एकच वाटी इथे बाजरीचं पीठ यामध्ये टाकायचंय. म्हणजेच इथे आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी बाजरीच्या पिठाची उकड काढणार आहोत. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करूया. तर साधारण दोन मिनिट हे पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. तर इथे पीठ पाण्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिट हे असंच झाकून ठेवायचंय. तर इथे मी दहा मिनिट उकड झाकून ठेवली होती. आता झाकण काढून बघूया, थोडंसं कोमट झालेलं आहे. आता ही उकड एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर याचं पीठ मळून घ्यायचंय. तर इथे आपण योग्य प्रमाणामध्ये पाणी आणि पीठ टाकल्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची काहीच आवश्यकता नाही. हे पाणी या पिठासाठी एकदम ओके आहे. आता आपण कणिक मळतो त्या पद्धतीने याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे छान गोळा मळून झालेला आहे. थोडंसं तेल लावून याला मऊसुद्धा केलाय. आता लगेच याची चपाती लाटायला किंवा फुलके लाटायला घेऊयात. आता याचे फुलके बनवण्यासाठी एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे बाजरीचंच पीठ लावायचं आहे, जेणेकरून पोळीपाटाला तो चिकटणार नाही. आणि आता याची चपाती लाटून घेऊया. खरं तर बाजरीच्या पिठामध्ये उष्णता असते, त्यामुळे थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये बाजरीचं पीठ आवर्जून खाल्लं जातं. म्हणजेच बाजरीच्या पिठाचे वेगवेगळे प्रकार बनवून खाल्ले जातात. तर आज आपण बाजरीच्या पिठाचा एकदम हटके पदार्थ बघत आहोत. म्हणजे काही जणांना बाजरीच्या पिठाची भाकरी थापताना ती चिरते किंवा नीट थापता येत नाही, त्यामुळे हा एक उत्तम ऑप्शन आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय बाजरीच्या पिठाची चपाती इथे तयार झालेली आहे. आता ही चपाती आपण भाजून घेऊयात. आता इकडे तवा सुद्धा छान गरम झालेला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर चपाती टाकून भाजून घेऊयात.
आणि ही चपाती दोन्ही साईडने पलटून छान तेल किंवा तूप लावून मस्त अशी भाजून घेऊयात. आणि ही बाजरीच्या पिठाची चपाती अगदी मऊ लुसलुशीत होते आणि बराच वेळ तशीच मऊ लुसलुशीत राहते. तर इथे तुम्ही बघू शकताय मी ब्रशने व्यवस्थित असं तेल लावून घेतले दोन्ही साईडने आणि आपली चपातीसुद्धा छान भाजलेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर याच पद्धतीने मी दुसरी चपातीसुद्धा लाटून भाजून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या चपात्यासुद्धा लाटून आणि भाजून घ्यायच्यात. आणि इथे आपल्या बाजरीच्या पिठाच्या चपात्या किंवा फुलके तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही बाजरीच्या पिठाची चपाती नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता ही बाजरीच्या पिठाची चपाती किती मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.